इथून पुढे चांगलं आयुष्य जगायचं असेल तर आधी घडलेल्या चांगल्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करा. चांगले जीवन जगणे हे एक ध्येय आहे ज्यासाठी बहुतेक लोक प्रयत्न करतात. यात जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये आनंद, समाधान आणि परिपूर्णता समाविष्ट आहे. हे साध्य करणे कठीण वाटत असले तरी या मार्गावर प्रवास सुरू करण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणजे आधी घडलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणे. मानवी मनाची प्रवृत्ती नकारात्मक अनुभवांवर किंवा त्रासांवर असते. अनेकदा भूतकाळात घडलेल्या सकारात्मक क्षणांची छाया असते. काय चुकले, काय साध्य झाले नाही किंवा आपण केलेल्या चुका यावर लक्ष केंद्रित करण्याचा आपला कल असतो. तथापि नकारात्मकतेवर हे स्थिर स्थिरीकरण आपल्या वैयक्तिक वाढीस अडथळा आणू शकते आणि आपले सर्वोत्तम जीवन जगण्यापासून रोखू शकते. पूर्वी घडलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवल्याने आपल्या मानसिकतेवर आणि एकूणच कल्याणावर खोलवर परिणाम होऊ शकतो. भूतकाळात आपल्याला आलेले सकारात्मक अनुभव स्मरणपत्र म्हणून काम करू शकतात की जीवन आनंद आणि यश विरहित नाही. या चांगल्या आठवणी ओळखून आणि त्यांचे मूल्यांकन करून आपण कठीण काळातही जीवनाकडे पाहण्याचा आशावादी दृष्टिकोन जोपासू शकतो. भूतकाळातील यश आणि आनंदी क्षणांचे प्रतिबिंब आपल्यामध्ये कृतज्ञतेची भावना निर्माण करू शकते. हे आपल्याला दिलेल्या आशीर्वाद आणि संधींचे कौतुक करण्यास अनुमती देते, ज्यामध्ये आपल्याला आपले लक्ष भविष्यातील शक्यतांकडे वळवता येते. कृतज्ञता अधिक सकारात्मक मानसिकतेचा मार्ग मोकळा करते. आपल्याला प्रत्येक दिवस उत्साहाने आणि लवचिकतेने घालवण्यासही मदत करते. शिवाय भूतकाळातील कामगिरीचे स्मरण केल्याने आपला आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढू शकतो. जेव्हा आपण काहीतरी महत्त्वपूर्ण साध्य केले किंवा आव्हानात्मक परिस्थितींवर मात केली, तेव्हा आपण स्वतःला आठवण करून देतो. तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवतो. हा नवा आत्मविश्वास आपल्याला भविष्यातील अडथळ्यांना तोंड देण्यासाठी आणि जोखीम घेण्यास सामर्थ्य देतो, ज्यापासून आपण पूर्वी दूर गेलेलो असू. चांगल्या गोष्टी लक्षात ठेवल्याने दृष्टिकोन टिकवून ठेवण्यास मदत होते. जीवन हे चढउतारांनी भरलेले असू शकते, परंतु जेव्हा आपण नकारात्मक गोष्टींवर रेंगाळतो तेव्हा आपण मोठ्या चित्रांकडे दुर्लक्ष करतो. सकारात्मक क्षणांची कबुली देऊन आपण संकटांना तोंड देताना अधिक लवचिक बनतो. आपल्या लक्षात आले की कठीण काळ हा तात्पुरता असतो आणि पुढे आणखी चांगले दिवस आहेत.
आपल्या मानसिकतेवर सकारात्मक प्रभाव टाकण्यासोबतच पूर्वी घडलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवण्याने आपले नाते वाढू शकते. प्रिय व्यक्तींसोबत आनंदी आठवणी व्यक्त केल्याने बंध अधिकच मजबूत होऊ शकतात आणि नात्यांची खोल भावनाही निर्माण होऊ शकते. हे आपल्याला आयुष्यभर मिळालेल्या प्रेम आणि समर्थनाचे स्मरण म्हणून देखील काम करू शकते, जे आपल्याला इतरांच्या आनंदात बदल करण्यास आणि योगदान देण्यास प्रवृत्त करते. आधी घडलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही जर्नलिंग करण्याचा किंवा कृतज्ञता सूची बनवण्याचा प्रयत्न करू शकता. सकारात्मक अनुभव, यश किंवा आनंदाच्या क्षणांवर विचार करण्यासाठी दररोज काही मिनिटे काढा. त्यांना लिहून जेव्हा तुम्हाला सकारात्मकता आणि प्रोत्साहनाची आवश्यकता असेल तेव्हा तुम्ही या आठवणींना पुन्हा भेट देऊ शकता. चांगले जीवन जगण्याचा अर्थ असा नाही की सर्व काही नेहमी नियोजितप्रमाणे होईल किंवा अडचणी संपतील. तथापि आधी घडलेल्या चांगल्या गोष्टींवर हेतुपुरस्सर लक्ष केंद्रित करून आपण आपल्या मानसिकतेला आकार देऊ शकतो आणि अधिक परिपूर्ण जीवनाचा पाया तयार करू शकतो. म्हणून कौतुकाची शक्ती आत्मसात करा, कृतज्ञता जोपासा आणि तुमच्या भूतकाळातील सकारात्मक अनुभवांना उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन करू द्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.